रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण रोज नित्य नियमाप्रमाणे रोज एक एक नवीन संकल्पना, नवीन विचार यानुसार व्हिडिओ बनवत आहोत आणि तुम्ही दिलेल्या खूप चांगल्या प्रतिसादाबद्दल आपण यूट्यूब चॅनलमध्ये योग्य पद्धतीनं आपण एक एक दिवस पुढे जात आहोत. आजच्या व्हिडिओचं जी टायटल आहे की या पृथ्वी तलावर हवामान कधी बदलल हे सांगता येत नाही, त्याचप्रमाणे माणसं हे कधी बदलतात हे सांगता येत नाही. ज्याप्रमाणे निसर्गामध्ये हवामान कधी बदल होईल हे सांगता येत नाही, त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाच्या आयुष्यामधील माणसं हे कधी बदलतात हे पण सांगता येत नाही. मित्र हो, जीवन हे खूप सुंदर आहे. या जीवन जगत असताना खूप आनंदात राहणे, खूप चांगल्या पद्धतीनं जीवन जगणे, चांगली कल्पनाशक्ती, चांगले विचार, चांगली संगत, चांगला आहार या गोष्टी आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत आणि यामुळंच आपण चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. या पृथ्वी तलावर ज्याप्रमाणे तीन ऋतू असतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, या काळामध्ये हवामान कधी बदलल, केव्हा उन्हाळ्यामध्ये जास्त ऊन होईल, केव्हा उन्हाळ्यामध्ये कमी ऊन होईल हे सांगता येत नाही. पावसाळ्यामध्ये केव्हा जास्त पाऊस पडेल, केव्हा कमी पाऊस पडेल हे सांगता येत नाही. आणि हिवाळ्यामध्ये केव्हा जास्त थंडी पडेल, कधी कमी थंडी पडेल हे कोणालाही अंदाज देता येत नाही आणि सांगता येत नाही. ते सर्व करता करविता भगवंताच्या, परमेश्वराच्या या दृष्टीनुसार सर्व त्याच्याच हातामध्ये आहे. त्याचप्रमाणे मानव जीवन जगत असताना अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत आणि या मूलभूत गरजा भागवत असताना प्रत्येक माणूस आपापल्या परीनं कोणत्या तरी ठिकाणी, कुठेतरी, कशातरी पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कुणी जॉब करतो, कुणी नोकरी करतो, वेगवेगळे व्यवसाय करतो. हे सर्व करत असताना कोणत्या माणसाला जीवनामध्ये यश येतं, कोणत्या माणसाला जीवनामध्ये अपयश येतं. मग यश येणाऱ्या माणसाकडे समाजाचा दृष्टिकोन हा वेगळा असतो आणि अपयश येणाऱ्या माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. ज्याप्रमाणे निसर्गामध्ये हवामान कधी बदलत हे सांगता येत नाही, त्याचप्रमाणे माणसाच्या आयुष्यातील माणसं केव्हा माणसाला सोडून जातील आणि केव्हा बदलतात हे पण सांगता येत नाही. हे कोणाच्याही हातामध्ये नाही. ऑन the spot निर्णय घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं आपले विचार, आपली संगत, आपली कल्पनाशक्ती हे करू शकतात. आणि हे सर्व गोष्टी कशामुळे होतात, हे सर्व पैशावर अवलंबून असतात.
माणसाच्या जीवनामध्ये पैसा हा सर्वस्व मानला जातो. माणूस जीवन जगत असताना पैसा हा आवश्यक आहे. पैसा हा कमवायलाही पाहिजे आणि पैशाशिवाय पुढे कामही होत नाहीत. सर्व गोष्टीचं ज्ञान असतं, परंतु जर पैसा नसेल तर माणूस पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळं पैसाही खूप महत्त्वाचा आहे. परंतु आजच्या पिढीमध्ये जर पाहिलं आपण तर स्टेटसप्रमाणे ज्या व्यक्तीकडे जास्त पैसा असतो त्या व्यक्तीला लोक हे भाव जास्त देतात आणि ज्या व्यक्तीकडे कमी पैसा असतो त्या व्यक्तीचा भाव हा कमी असतो. म्हणून कोणत्या गोष्टीला किंमत आहे आणि कोणत्या गोष्टीला किंमत नाही हे आपण समजू शकत नाही, ते फक्त आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे या निसर्गामध्ये हवामान कधी बदलल हे सांगता येत नाही, तसं माणसाच्या आयुष्यामध्ये माणसं कधी बदलतात हेही सांगता नाही. जे भगवंतानं, परमेश्वरानं, जगाच्या मालकाला आपल्याला एक विनंती करावं लागणार, हे भगवंता, हे जगाच्या मालका, तुम्ही आम्हाला खूप आयुष्य चांगल्या पद्धतीनं दिले. म्हणून हवामानात बदल होत असताना माणसं कसे बदलतात हे देखील कलनशक्ती, कल्पनाशक्ती आपल्याला मिळायला पाहिजे. आपण त्यापासून सावध हे 100% होऊ शकतो. म्हणून या पृथ्वीतलावर केव्हा हवामान बदलेल हे सांगता येत नाही, त्याच जीवनामध्ये माणसं केव्हा बदलतील हे सांगता येत नाही. म्हणून जीवन जगत असताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी.